Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
विसापूर सर्कलमधील मांजर्डे येथे पाटील गटाने जोरदार यंत्रणा लावली आहे. वैभवदादा पाटील यांच्या संवाद सभेला जोरदार प्रतिसाद मिळालाय. विसापूर सर्कलच्या जनतेच्या मनातील अपेक्षित विकास करणार असे प्रतिपादन वैभवदादा पाटील यांनी विसापूर सर्कल येथे केलंय. विसापूर सर्कल येथील मांजर्डे गावात महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव सदाशिवराव पाटील यांच्या संवाद दौऱ्यादरम्यान सभा संपन्न झाली. या सभेस परिसरातील ग्रामस्थांनी जोरदार प्रतिसाद दिला. यावेळी विसापूर सर्कलच्या जनतेच्या मनातील अपेक्षित विकास करणार असे प्रतिपादन वैभव पाटील यांनी केले. यावेळी विलास पाटील, प्रमोद शेंडगे, मनोहर शेंडगे, पांडुरंग जाधव, जितेंद्र शेंडगे, दिलीप शेंडगे, सचिन पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
यावेळी जितू पाटील यांनी वैभवदादांच्या मार्गदर्शनाखाली विटा नगरपालिका देशात अव्वल स्थानी आली, त्याचप्रमाणे आपला मतदारसंघ सुद्धा महाराष्ट्रात अव्वल स्थानी वैभव सदाशिवराव पाटील आणतील. त्यांनी संस्थात्मक जाळे उभा करून युवकांसाठी रोजगार निर्मिती केली. आम्हा सर्वांना वैभव पाटील यांच्यात एक विश्वासक चेहरा वाटतो, म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असे सांगितले. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.